हो, कसं असतं, अलायन्स होताना दोघालाही एकमेकाची गरज असते.
मंत्री होता
लग्न होतं तेव्हा मुलीलाच नाही मुलालाही गरज असते ना, दोघांचीही ॲडजस्टमेंट असते. पण नंतर काय डायव्हर्स होत असतो. त्यांना वाटलं असेल की बाबा हे जुनं झालंय किंवा ह्यांचा उपयोग नाही, किंवा आम्हालाही वाटलं असेल ते जुनं झालंय, त्यामुळे त्याची काही काळजी करायचं काम नाही. भाजपाला भाजपाला आज तसं वाटतं की जगात पक्ष आमचा मोठा आहे, भाजपाचा आज जगात आहे, आमचा छोटा आहे, पण जगातल्याला ढगात घालू आणि छोटा आहे त्याला मोठा करू, ही प्लॅनिंग आमची चाललेली आहे. I am engineer, I am not demander, we are a commander आहे. आम्ही भीक मागणारी माणसं नाही. मंत्रीपद द्या, हे द्या, ते द्या म्हणून मागायला जाणार नाही आम्ही. आणि देवेंद्र फडणवीस कार्यकर्ते आहेत, ते नेते नाहीत. आम्ही एक नेता म्हणून फिरतोय, हे लक्षात ठेवा.
शेवट, तुमचे दोन मित्र सत्तेच्या बाहेर तुमच्यासारखे संघर्ष करतात, सोबत घेणार का?
नाही, आम्ही कसं नाही, सदाभाऊ आता सत्तेत असल्यामुळे ते आमच्यावर येणार नाहीत, जिथं लोणी खातात तिथं. परंतु राजू शेट्टी माझ्यावर येऊ शकतो, बच्चू कडू माझ्यावर येऊ शकतो, आम्ही घेणार आहे त्यांना. बच्चू कडू आहे, राजू शेट्टी आहे, नंतर जयवंत पाटील शेकापचा आहे, नंतर कम्युनिस्टवाले आहेत, शेकापवाले, राज आणि उद्धवला सुद्धा आम्ही बरोबर घेणार. आणि एवढंच नाही तर राहुल गांधी आणि पवार साहेबाला सुद्धा बसवणार. त्यामुळे त्याला किती वेळ लागते? पाच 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 मध्ये आमची झाली एकशे पंचेचाळीस फिगर पूर्ण झाली आमची.
छोटा भाऊ एक रविकांत.
त्याच्याबद्दल बी आता अपेक्षा त्या त्यांना आला तर त्याचं स्वागत आहे, प्रश्न आहे, तुम्ही चांगला आहे, आला पाहिजे, आल्यानंतर घेऊ आपण.
त्या दिवस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात तुमचं प्रामुख्यानं उद्धव ठाकरे मुंडेंचा माणूस, पंकजा मुंडेंचा भाऊ, आणि दीड वर्षापूर्वी ज्यांच्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीमध्ये सभा घेतली, अशा महादेव जानकरांना दीड वर्षात आपल्या निर्णयाचा पश्चाताप करावा लागतो. तुमच्याबद्दल मत वाईट करण्याचं काम किंवा तुमच्याबद्दल काही गैरसमज पसरवून देण्याचं काम महायुतीच्या कोणत्या नेत्यांना केलं?
नाही नाही, असं काही नाही. एक लक्षात ठेवा, आम मुंडे साहेबांमुळेच मी भा भारतीय जनता पार्टी, मी राजू शेट्टी किंवा आठवले साहेब गेलो असेल, पण मुंडे साहेबाच्या नंतर त्यांनी आम्हाला, मुंडे साहेब असताना देवेंद्र फडणवीसनी सहा जागा विधानसभेला दिल्या, नंतर आम्हाला दोन जागा दिल्या, आणि आता कालच्या वारीन त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही. मग मी काय करतो, बिना आमंत्रणाचा कुणा घरी जेवायला जाण्याची माझी स्वभाव सवय नाही, आणि मी स्वाभिमानी नेता आहे. मी माझ्याच पक्ष काढला, त्या पक्षाच्या चिन्हावर आमदार झालो, त्या पक्षावर खासदार झालो, आणि माझ्या पक्षावर चार आमदार निवडून आणले. मी स्वतः चार राज्यात पक्षाला मान्यता मिळवली. आज माझे गुजरातला गेला तर नगरसेवक मिळतील, कर्नाटकात नगरसेवक मिळतील, उत्तर प्रदेश हो टॉप पर्सेंट चांगला आहे, आसामला माझा एक जिल्हा परिषद सदस्य आहे. त्यामुळे मी रडत नाही त्यांच्यावर. त्यांनी आम्हाला धोका दिला, भारतीय जनता पार्टीनं धोका दिला. आणि मोठा पक्ष काय करतो, वर जाताना खालच्याचा आधार घेतो, आधार घेऊन तर वर जातो, परत खालच्याला लात मारतो. तसं आमच्यासारखी किंवा उद्धव साहेबांबद्दल झाला असेल, शिवसेना असेल किंवा माझ्याबद्दल असेल, पवार साहेबांबद्दल मी म्हणणार नाही, कारण पवार साहेब त्यांच्याबरोबर नव्हते. त्यामुळं आता रडत बसायचं नाही.
भारतीय जनता पार्टीला लढवायसाठी काय करता येईल महादेव जानकर हे प्लॅनिंग करायचं. मला त्यांनी लोकसभेला एक जागा परभणीची दिली, ती भाजपाने दिली नाही, ती अजितदादानं दिली. अजितदादांचा मी ऋणी आहे, विशेष नाही असं नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं आम्हाला एकही जागा दिली नसेल तर फरफटत जायची काही गरज नाही ना त्यांना. त्यामुळे आमच्याकडून चूक झाली नाही, भारतीय जनता पार्टीकडून चूक आहे. आणि भारतीय जनता पार्टी आताची ओरिजिनल भाजपाचा कार्यकर्ताही भाजपावर नाराज आहे, तोही माझ्याकडे मतं देईल. आणि आता भाजपाची काँग्रेस झाली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात काही गरज नाही. आमचा पक्ष लाईन कशी वाढली पाहिजे, माझेच एकशे पंचेचाळीस आमदार रासपाचे कसे आले पाहिजे, त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे. तर आता भाजप सोडून कुणाशीही दोस्ती करू, पण भाजपाची कुस्ती जिंकू हे मनानं ठरवलेलं आहे.